नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आता हळूहळू करत लोकसभा निवडणूक महाराष्ट्रापुरती तरी आवरत आलेली आहे. मुंबई, ठाणे वगैरे अशा ज्या मतदारसंघात वीस मे रोजी मतदान होणार आहे, त्या मतदानाचा प्रचाराचा शेवटचा दिवस अठरा मे असणार आहे. आणि अर्थातच अठरा मेला रात्री उशिरापर्यंत प्रचार करता येणार नाही आहे, कारण नियम असा आहे की मतदान ज्या वेळेला संपतं त्याच्या अठ्ठेचाळीस तास आधी प्रचार बंद झाला पाहिजे. म्हणजेच वीस तारीखला पाच किंवा सहा वाजता मतदान संपवलं जाणार असेल तर मग अशा मतदारसंघामध्ये अठरा तारीखला संध्याकाळी पाच ते सहा वाजेपर्यंत प्रचार थांबला पाहिजे. आणि म्हणूनच मुंबईमध्ये जी सर्वात मोठी सभा, प्रचार सभा अपेक्षित आहे ती शिवाजी पार्कला तीन दिवस आधी म्हणजे सतरा मे रोजी होणार आहे. सतरा मे रोजी भारतीय जनता पक्ष, अजितदादांचा राष्ट्रवादी, एकनाथ शिंदेंची शिवसेना यांची जी महायुती आहे तिची जवळपास शेवटची महाराष्ट्रातली प्रचारसभा मुंबईत शिवाजी पार्कवर होणार आहे, ऐतिहासिक शिवाजी पार्कवर होणार आहे. आणि त्या शिवाजी पार्कवर होणाऱ्या ऐतिहासिक सभेमध्ये नरेंद्र मोदी, देशाचे पंतप्रधान, भाजपचे सर्वोच्च नेते यांच्या बरोबरीने पुन्हा एकदा ठाकरे यांची हजेरी लागणार आहे. आणि हे ठाकरे हे उबाठा शिवसेनेचे नाहीत, हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राज ठाकरे असणार आहेत. आता राज ठाकरेंनी जर उघडपणे महायुतीला आणि मोदींना पाठिंबा दिलाय, मोदींच्या तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचं उघडपणे समर्थन केलंय आणि असे राज ठाकरे महायुतीच्या प्रचारासाठी सभा घेत असतील तर ते मोदींबरोबर व्यासपीठावर दिसले तर त्यात कौतुक काय, असा साधा सरळ प्रश्न प्रत्येकाच्या मनात येईल, प्रत्येकाच्या मनात येईल. पण मित्रांनो, गंमत अशी आहे की तब्बल दोन महिन्यापूर्वी त्याच ऐतिहासिक शिवाजी पार्कवर, मला वाटते सोळा सतरा वगैरे मार्चच्या सुमाराला, योगायोगाने बरोबर दोन महिन्यापूर्वी त्याच ऐतिहासिक शिवाजी पार्कवर एक मोठी सभा झाली होती आणि त्या मंचावर सुद्धा ठाकरे होते, ज्यांचं नाव उद्धव ठाकरे आहे, जे उरलेल्या शिवबाठा सेनेचे पक्षप्रमुख आहेत. ते यापूर्वी सातत्याने गेल्या दहा वर्षात मुंबईच्या शिवाजी पार्कवर युतीच्या मिटिंगा झाल्या, बैठा बै सभा मेळावे झाले, त्यात मोदींच्या बरोबरीने हजेरी लावायचे. या वेळेला शिवबाठाचे श उद्धव ठाकरे मोदींच्या बरोबर नसतील तर मनसेचे राज ठाकरे असतील. आणि बरोबर दोन महिन्यांनी होणार आहे सभा. फरक एकच आहे की दोन महिन्यापूर्वी मणिपूर ते मुंबई या पदयात्रेचा समारोप मुंबईला झाला. त्या समारोपासाठी जे चार पाच डझन नेते मंचावर होते त्यामध्ये एक म्हणून उद्धव ठाकरे होते. पण यावेळेला महायुतीच्या सभेमध्ये नरेंद्र मोदी यांच्या बरोबरीने जे चार पाच महत्त्वाचे नेते असतील त्यापैकी एक राज ठाकरे असतील. आणि आणखीन एक मोठा फरक की त्या ऐतिहासिक शिवाजी पार्क मैदानात प्रत्येक सभेमध्ये इतिहासात उद्धव ठाकरेंनी जेव्हा जेव्हा भाषण केलं तेव्हा तेव्हा समोरच्या प्रचंड जनसमुदायाला उद्धव ठाकरे माझ्या हिंदू बंधूंनो, भगिनींनो आणि मातांनो असं संबोधित करायचे. पण दोन महिन्यापूर्वी राहुल गांधी यांची मंचावर उपस्थिती असताना आणि सगळा सेक्युलर गोतावळा भोवती असताना हिंदू हा शब्द उच्चारण्याची हिंमत सुद्धा आपल्या किल्ल्यामध्ये, बाले किल्ल्यामध्ये, शिवाजी पार्कमध्ये उद्धव ठाकरे दाखवू शकले नव्हते. हिंदूच्या जागी माझ्या राष्ट्रीय राष्ट्रवादी बंधू भगिनींनो वगैरे वगैरे, राष्ट्रप्रेमी बंधू भगिनींनो असे शब्द उद्धव ठाकरेंना उच्चारावे लागले होते. त्यातून हिंदू हा शब्द वगळावा लागला होता. दोन महिन्यानंतर होणाऱ्या महायुतीच्या सभेमध्ये राज ठाकरे यांची उपस्थिती असेल आणि हा ठाकरे छाती ठोकपणे शिवाजी पार्कच्या ऐतिहासिक मैदानावर माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनींनो, भगिनींनो आणि मातांनो असं संबोधन करणार आहे.
भाजपने खेळलेलं हे निवडणुकीतलं सगळ्यात मोठं राजकारण आहे असं म्हणूनच मला वाटतं. उद्धव ठाकरे हे आज किती अगतिक आणि लाचार आहेत की आपल्या बालेकिल्ल्यात सुद्धा हिंदू हा शब्द जाहीरपणे उच्चारण्याची हिंमत उद्धव ठाकरे गमावून बसलेत आणि म्हणूनच त्यांच्या जागी आजही छाती ठोकपणे हिंदू भगिनींनो, बंधूंनो, मातांनो असं म्हणणारा ठाकरे आम्ही मंचावर आणला हे भाजप या मेळाव्याच्या दिवशी दाखवणार आहे. हा सगळ्यात मोठा या प्रचार सभेतला फरक असेल. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.